झालंय. सोडा.
धर.
थांब, फिरू देते मी. मी आले.
हा.
तिथं फॅक्टरी पाठीमागे.
नमस्कार, मी Madhuri, Madhuri Marathi vlog YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आजचा दिवस सगळ्यांना खूप छान आणि मस्तपैकी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आजचा व्हिडिओ माझा म्हणजे सकाळच्या फुलं तोडण्यापासून चालू झाला. तर सकाळची मी उठली होती आणि त्यानंतर काही कामे करून घेतली. त्यानंतर मी म्हणजे देवपूजा करायची होती, त्यासाठी मी पहिली झाडाची फुलं तोडून घेतली. तर आज झाडाला खूप फुलं आली होती, कारण आता एवढेच आहे ना पाऊस पडल्यामुळे झाडाला पालवी पण छान फुटली आणि फुलं पण खूप भरपूर यायला लागलेत. कारण जास्वंदीची फुलं, बाकीची झाडे अजिबातसुद्धा आमच्या इथे येई नाही, कारण गुलाबाची झाडं आहेत ना त्याला बरोबर खूप झाडं लावली होती, पण त्याला अजिबात फुलं म्हणजे ती फुटलं की त्याची कोंब ही सगळी शेरडा ही खाऊन टाकायची, त्याच्यामुळे ते झाड काही अजिबात फुटलं नव्हतं. पण जास्वंदीचं झाड एकदम मस्तपैकी फुटलं होतं आणि त्याला पालवी पण एकदम मस्त आता फुटलेली आहे. सगळीकडे हिरवंगार असं वातावरण आमच्या इथे दिसतंय, कारण आदल्या दिवशी पाऊस पडला होता आणि दुसऱ्या दिवशी मग थोडं बाहेर असलं की गार वाटतं आणि पण घरात आलं की एकदम गरम होतं. तर चला माझं देवपूजेचं काम चाललं, तर मी देवपूजा करून घेतली. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा आठच्या दरम्यान माझी बाकीची कामे करून घेतली. आठ वाजता मी देवपूजा करायला घेतली, कारण करून घ्यावं म्हणलं देवपूजा, त्यानंतर बाकीची कामे करा. तर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आंबे मी आणलेले तोडून, तर मी आंबे आणले होते आणि आंबे काय झालं होतं ह्यावेळेस आमच्या झाडाला म्हणजे जास्तीत जास्त करून उशिराने लागतात. तर मेच्या मेच्या दरम्यान आंबे लागतात. आम मेच्या महिन्यामध्ये खूप छोटे आंबे होते आणि त्यानंतर आता म आम्ही जूनमध्ये हे आंबे काढले, कारण पाडायला लागले होते म्हणून मी ते काढून आणले होते. तर मी थोडेसे इकडे आणले होते आणि बाकीचे तिथेच ठेवून दिले होते. तर मला कमीत कमी मी दहा बारा आंबे आणले होते, तर त्यातले मी थोडेसे कापून खाल्ले आणि पिकाई घातले होते. तर ह्याला चांगला रंगसुद्धा आला आणि ह्याला मी पावडर अजिबात वापरली नाही. पावडर न वापरता मी आंबे आंबे मी पिकाई घातले होते. तर अशा पद्धतीने कलर आला आहे. तर मी ह्या प आंब्यांचं थोडीशी म्हणजे काही करणार नाही, तर फक्त ते आंबे आहे ना कापून खाणार आहे. तर तर संध्याकाळचं मी तुम्हाला रुटीन दाखवते. तर आज थोडंसं सेलिब्रेशन असल्यामुळे तर मी संध्याकाळची थोडीशी तयारी करते. तर मी घरगुती पद्धतीने मी सगळं हे जेवण बनवते, त्याच्यामध्ये काही असं वेगळं बनवत नाही. तर मी हे काजू घेतलेत, काजू मी थोडीशी भिजाई घातले तर आणि वाटण आता ते मी तुम्हाला दाखवलं होतं, ते वाटण मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे आणि एक साईडला मी भात लावला आहे, तो पण फोडणीचा बिर्याणीचा मसाला यूज करून तो मी बनवला आहे. तिकडे आता मी ह्या साईडला भा ती काजू घेतलेत मी, ते काजू मी आता थोडेसे तळून घेणार आहे आणि मी काजूची आज भाजी बनवणार आहे. तर चला म्हणलं आता काजूची भाजी बनवावं. तर घरच्या घरी बनवायचं, बाहेर जायचा बेत चालला होता पण कॅन्सल झाला. तर म्हणलं घरच्या घरी ही भाजी बनवा आणि घरीच आज जेवा, कारण मग खूप उशीर होतं बाहेर गेल्यावर आणि यायला पण उशीर होतं, कारण संध्याकाळच्या वेळेस हे जमत नाही बाहेर जाणं. तर मग मी घरीच बनवलं भाजी. तर मी इकडे वाटण चांगलं एकदम मस्तपैकी कढईमध्ये टाकून घेतले आणि त्याला एकदम मस्त चांगला रंग येईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे मसाला परतून घ्यायचा. पण काय होतं, हे मसाला जर आपण ह्यात काजू वापरतो त्याच्यामुळे ह्याला तरी अजिबात जास्त करून येत नाही. जर तुम्ही तरीचा मसाला वापरला तर तरी येते, पण तरीचा मसाला वापरला नाही तर ह्याला अजिबात तरी येत नाही. तर मी ह्याच्यात तरीचा मसाला काही वापरत नाही. जे रेग्युलर आपल्या घरात मसाले असतात तेच मसाले मी घरातलेच वापरते. फक्त ह्यात मी मटण मसाल्याची पुडी वापरलेली आहे, नाहीतर बाकीचा जो आपल्या घरात रेग्युलर काळा मसाला असतो तोच मसाला मी ह्या भाजीमध्ये वापरला आहे. तर मी काजूची भाजी बनवते, त्यासाठी मी मसाला टाकून घेतला, थोडीशी हळद टाकून घेतली आणि रंग येत नाही कारण काजू आपण भिजवलेले पण असतात, ते पांढरा कलर असतो त्याच्यामुळे, आणि त्याच्यानंतर परत काजूची पेस्ट करून पण टाकलेली असते त्याच्यामुळे अजिबात त्याला कलर येत नाही. जर तुम्ही तरीचा मसाला यूज केला तर त्याला मस्तपैकी कलर येतो, पण मी तरीचा मसाला यूज करत नाही. तर सहसा कधी कधी भाजीला करते पण कधी कधी करत नाही. आणि इकडे मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, कारण ज्यावेळेस भाजी बनवतो त्यावेळेस कधी कधी मी सहसा प्रत्येक भाजी गरम पाणी त्याच्यात ओतत नाही, तर कधी तर मी गरम पाणी ओतते. तर पण आज म्हणलं ह्याला ह्याच्यामध्ये एकदम मस्तपैकी गरम पाणी करून ओतावं, त्यांनी टेस्ट अजून चांगली येते. तर मग मी गरम पाणी ओतून घेतलं आणि काजूची भाजी बनवून घेतली. तर ह्या पद्धतीने माझी काजूची भाजी तयार झाली. आता ह्याला मस्तपैकी असा ह्याला झाकण ठेवून घेतले आणि चांगलं मस्तपैकी उकळी येऊन त्याला थोडंसं शिजवायला ठेवणार आहे, कारण शिजायची गरज नसते पण थोडंसं. तर इकडे आमचा ब बड्डे सेलिब्रेशन चाललं आहे. तर मी बड्डेचं आज आमचा बड्डे होता माझा, त्याच्यामुळे मी इथं बड्डे सेलिब्रेशन करते. तर मुली मला थोडं ओवाळतात. तर मग इकडे आमचं बड्डेचं बड्डेचं सेलिब्रेशन चाललं होतं. तर मला छोटी मुलगी ओवाळत होते, तर तिचं चाललं होतं ओवाळायचं काम मला, आणि पेढा स्वतःच खाते, मला खायला घालायच्या आधी स्वतःच चाललं तिचं खायचं. आणि इकडे आम्ही केक कट केला आणि त्यानंतर आम्ही आता केक चांगला मस्तपैकी कट करून घेतो. आणि बारकीचं पण मोठी पण मला केक चारते, तर दोघी मिळून म्हणजे चांगला मस्तपैकी बड्डे सेलिब्रेशन झाला. तर बाकीचे तुम्ही म्हणसाल की काहींना व्हिडिओमध्ये यायला नको वाटतं, त्याच्यामुळे आम्हाला जेवढं ज्यांना कम्फर्टेबल वाटेल त्यांनीच आम्ही या व्हिडिओमध्ये आलो, तर बाकीचे अजिबात येत नव्हते. तर आमच्या ह्या पद्धतीने बड्डे सेलिब्रेशन झाला. आणि इकडे माझा झाला आहे फोडणीचा भात. तर मी ह्याच्यामध्ये हळदीचा वापर केला नाही आहे, तर तुम्ही बघू शकता बटाटा टाकून आणि बिर्याणी मसाला टाकून मी बनवला आहे. आणि ह्या पद्धतीने माझी काजूची भाजी तयार झाली. आणि मी ही बनवते, तुम्हाला सांगते, मी ताट पण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने तयार केलं. तर ही काजूची भाजी आणि ही रोटी, जर रोटी मी असं आपल्याला घरी बनवतो त्यामुळे रेग्युलर मी खाली गॅसवरच्या गॅसवरच भाजलेली आहे, त्याला लाटली, जो मैद्याचा वापर करून थोडासा वा भाजली आणि केली. तर ह्या पद्धतीने माझं ताट तयार झाले. तर सेलिब्रेशन म्हणजे माझ्या बड्डेचं सेलिब्रेशन मी तयार केले आणि आम्ही घरगुती जेवण तयार केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू